परीक्षा केंद्रामध्ये समजा एखादा विद्यार्थी गैरहजर आहे तर त्यावेळेला आपण काय काळजी घ्यायची? विद्यार्थी जर गैरहजर असेल तर त्या ठिकाणी ह्या उत्तरपत्रिकेच्या वरच्या बाजूला ॲबसेंट किंवा तुम्हाला गैरहजर लिहायचं तुम्ही गैरहजर, पण हे वरच्या बाजूला तुम्ही लिहायचं, याचा उल्लेख करणं खूप गरजेचं आहे. असाच उल्लेख करायचा, कधीही असं ॲबसेंट अशी लाईन कधी मारायची नाही. याने काय होतंय की या ठिकाणचा हा सर्कल डार्क झाला, हा हा ऑप हा जो ऑप्शन आहे ना याचा रिस्पॉन्स तो कॅच करतो आणि कधी कधी गैरहजर विद्यार्थ्याला मार्क मिळतात. ही चुकीची पद्धत आहे. जर विद्यार्थी गैरहजर असेल तर फक्त त्याच्या इथे ॲबसेंट किंवा तुम्ही जर गैरहजर उल्लेख करणार असेल तर गैरहजर असा उल्लेख करायचा. त्यानंतर एखाद्या नावामध्ये काही चेंज झालेला आहे, इथं शौर्याचं स्पेलिंग चुकलंय समजा, आता त्याचा बदल करून S H A U R Y A Shaurya केलं, इथे तुम्ही करा. परंतु काय आहे की ही शीट ज्या वेळेला स्कॅन होते त्यावेळेला जर लक्षात आलं तर आपण हे करेक्शन करू शकतो, पण कधी कधी हे करेक्शन आपल्या लक्षात येणार नाही कारण शीट भरपूर फास्ट स्कॅन होत असतात. तर अशा वेळेला तुम्ही जे काही तुमचे बदल झालेत नावातले बदल, तर ते तुम्ही आपला जो कॉर्डिनेटर सपोर्टचा नंबर आहे, तुम कॉर्डिनेटरसाठी दिलेला चव्वेचाळीस ज्याचा शेवटचा नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही तुमचे बदल टाकत चाला, ते आम्ही इकडे दुरुस्त करून घेऊ. आणि ॲबसेंटसाठी अशा पद्धतीचं प्रोसिजर फॉलो करायची. कुणी अशी आडवी लाईन त्याच्यावर गैरहजर म्हणून अशी आडवी लाईन मारू नये. ओके.